नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत सिंगल candle पॅटर्न. तसं तर आपण फोर्थ एपिसोडलाच कॅन्डलस्टिक पॅटर्न स्टार्ट केला होता, पण पुढे जाण्याआधी आपल्याला अजून काहीतरी कन्सेप्ट जाणून घेणं जरुरी होतं. आता जसं की लॉंग पोझिशन काय असतं, शॉर्ट पोझिशन, ट्रेंड, त्याचे टाईप, सपोर्ट, रेझिस्टन्स, कारण हेच शब्द तुम्हाला पुढे पुढे वारंवार कानावरती येतील. आता हा कोर्स पुढे पुढे अजून इंटरेस्टिंग होईल. जी कन्सेप्ट आपण समजून घेणार आहोत तीच आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये chart मध्ये बघताना तुम्हाला एक दृष्टिकोन बदलेल. चला तर मग आपण स्टार्ट करूयात सिंगल candle पॅटर्न. आता PPTमध्ये पहा, 6 चॅप्टर आपण स्टार्ट करणार आहोत कॅन्डलस्टिक पॅटर्न. ओके, त्यामध्ये फर्स्ट बघणार आहोत सिंगल candle पॅटर्न. म्हणजेच काय, तर एका candle पासून जो पण पॅटर्न बनणार त्याला आपण सिंगल candle पॅटर्न म्हणणार. जो सेकंड आहे तो आहे डबल candle पॅटर्न. जो दोन कॅन्डल्स मिळून एक टाईप बनतोय किंवा एक पॅटर्न बनतोय त्याला आपण म्हणणार double candle pattern. Then third आहे थ्री candle पॅटर्न. तीन candle मिळून जो पण आपल्याला पॅटर्न भेटणार आहे तर त्याला आपण काय म्हणणार, तर थ्री candle पॅटर्न. आणि मल्टिपल candle पॅटर्न म्हणजेच काय, तर भरपूर candle एकत्र येऊन आपल्याला एखादा पॅटर्न मिळतोय तर त्याला आपण मल्टिपल candle पॅटर्न म्हणणार. ओके, तर आपण सिंगल candle पॅटर्न बघणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. तर त्यातला आपण doji बघितला होता. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत power candle, hammer, hanging man, inverted hammer आणि शूटिंग स्टार. ओके, तर आपण doji ची एक क्विक रिव्हिजन करून घेऊयात. आता doji म्हणजेच काय, Open is equal to close. जेवढं सेलर्सने मार्केट खाली आणण्याचा प्रयत्न केलाय तेवढंच बायर्सने वरती नेऊन ठेवलंय. जेवढी बायर्सची ताकद आहे तेवढी सेलर्सची आहे. या दिवशी कोणीच विन नाही झालंय आणि open is equal to close झाले. बायर्स पण विन नाही झालेत आणि सेलर्स पण विन नाही झालेत. तर आपण याचं सेंटिमेंट असं घेतलं होतं की ही इनडिसिजन candle आहे. आता आपण नेक्स्ट टाईप बघूयात, ते म्हणजे power candle. ओके, आता तुमच्या समोर PPTमध्ये green candle दिसत असेल. ओके, आता green candle आहे म्हटल्यावर तिचा ओपन खाली असणार आणि क्लोज वरती असणार, बरोबर का? तर ओपनिंग प्राइसपेक्षा प्राइस वाढली आहे. ओके, तर आता जिथे क्लोज झाली आहे प्राइस तोच तिचा हाय असेल आणि जिथे ओपन झाले तोच तिचा लो असेल. याला विक्स असू शकतात पण आपण इग्नोर करू शकतो. ओके, तर हिला आपण म्हणणार आहे की बुलिश power candle. आता हिला बुलिश पॉवर candle च का म्हणणार आहे आपण, तर इथे बायर्स ॲक्टिव्ह आहेत, इथे बाईंग होतीये, कंटिन्यू बाईंग होते. ठीक आहे, आपण chart वरती जाऊन हा कन्सेप्ट समजून घेऊया अजून. आता बघा की एक रेड कलरची candle आहे. ओके, ओपन तिचा वरती असणार आणि क्लोज तिचा खाली असणार. ओके, काय झालंय तर ओपन झाल्यापासून candle प्राइस पडतीये म्हणून आपल्याला रेड कलरची candle दिसतीये. ठीक आहे, जिथे ओपन असेल तिथेच तिचा हाय असेल आणि जिथे क्लोज असेल तिथेच तिचा लो असेल. तर हिला आपण म्हणणार आहे की बेरिश power candle. तर आता ही बेरिश power candle का, तर या दिवशी सेलर्स ॲक्टिव्ह आहेत. तसं तर या पॅटर्नला marubozu असं म्हणलं जातं. ठीक आहे, marubozu म्हणजे टकला माणूस, पण आता आपण कोर्समध्ये आपण तिला power candle म्हणूयात.
आता जेव्हा हा पॅटर्न आपण chart वरती बघणार तर तुम्हाला अजून क्लिअरन्स येईल. ओके, तर आता बघूयात आपण hammer अँड हँगिंग मॅन. आता hammer आणि हँगिंग मॅन कसा दिसतो, तर आता तुम्हाला PPTमध्ये एक डायग्राम दाखवली आहे, तर तशाप्रमाणे दिसतो. ठीक आहे, hammer म्हणजेच काय तर हातोडा आणि हँगिंग मॅन म्हणजे काय तर फाशी घेतलेला माणूस, त्याचा marathi अर्थ होतो. ओके, तर आपण आधी कन्सेप्ट समजून घेऊयात. आता hammer पॅटर्न काय होत होतं, मार्केट बेरिश ट्रेंड होतं, market lower low lower high lower low lower high बनवत होतं, डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि आपल्याला बॉटमला एक hammer पॅटर्न दिसतोय आणि तिथून काय होतंय तर ट्रेंड रिव्हर्स होतोय, तिथून बुलिश ट्रेंड चालू झालाय असं दिसतंय आपल्याला. तर आपण काय समजणार की appears at the bottom, end of down rally. आपल्याला काय दिसतोय की hammer पॅटर्न आपल्याला डाऊन ट्रेंडमध्ये दिसतोय बॉटमला आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होतोय. तर आपण काय समजणार, chances of trend change, down trend to up trend झालाय. आता हँगिंग मॅन बघूयात. आता हँगिंग मॅन कुठे दिसतोय आपल्याला, जेव्हा market higher high higher low higher high higher low बनवत होतं आणि हँगिंग मॅन आपल्याला टॉपला दिसतोय, आपल्याला टॉपला दिसतोय हँगिंग मॅन आणि तिथून ट्रेंड चेंज होतोय. काय होतंय तर अप ट्रेंडचा डाऊन ट्रेंड होतोय, appears at the top, end of upward rally, chances of trend change, up ट्रेंडचा down trend होताना दिसतोय आपल्याला इथे. ओके, आता नेक्स्ट बघूयात inverted hammer आणि शूटिंग स्टार. आता inverted hammer कसा दिसतोय तर अशा पॅटर्नमध्ये दिसतोय. ओके, तर inverted hammer म्हणजे काय तर उलटा हातोडा. आता शूटिंग स्टार म्हणजेच काय तर तुटता तारा. आता पहिल्यांदा बघूयात आपण की inverted hammer म्हणजे काय. आता inverted hammer कसा दिसतोय तर एक डाऊन ट्रेंड होता, ठीक आहे, एक बेरिश ट्रेंड होता आणि सेम आपल्याला हा बॉटमला दिसतोय आणि तिथून काय होतंय तर ट्रेंड चेंज होतोय. जेव्हा डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला हा बॉटममध्ये दिसतोय आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होतंय. Okay, appears at the end of bottom, end of down rally. Okay, chances of trend change, down ट्रेंडचा up trend होतोय. ओके, तेच आपण शूटिंग स्टार कुठे दिसतोय बघूयात. आता शूटिंग स्टार दिसताना काय होतं तर बुलिश ट्रेंड होता, मार्केट अप ट्रेंडमध्ये होतं, आपल्याला टॉपला दिसतोय हा आणि तिथून काय होतंय तर ट्रेंड चेंज होतोय, अप ट्रेंडचा डाऊन ट्रेंड होतोय, appears at the top, end of upward rally. म्हणजेच आपण काय समजणार, chances of trend change, up ट्रेंडचा down trend होऊ शकतो. ठीक आहे, आता बघूयात आपण वेअर it appear, हे कुठे दिसतात. तर आता hammer कुठे दिसतोय, जेव्हा डाऊन ट्रेंड होतं आपल्याला hammer दिसला, तिथून ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो. हँगिंग मॅन कुठे दिसू शकतो तर टॉपला दिसतोय आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होतोय, अप ट्रेंडचा डाऊन ट्रेंड होऊ शकतो. आता inverted hammer कुठे दिसतोय तर मार्केटच्या बॉटमला दिसतोय आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होऊ शकतो. आता शूटिंग स्टार कुठे दिसतोय, तोच आपल्याला अप ट्रेंड असताना आपल्याला टॉपला दिसतोय आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होण्याचे चान्सेस आहेत. अजून इझी करून समजूयात. ओके, आता hammer पॅटर्न आपल्याला बॉटमला दिसतोय आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होण्याचे चान्सेस आहे, डाऊन ट्रेंडचा अप ट्रेंड होऊ शकतो. ओके, आता हँगिंग मॅन आणि शूटिंग स्टार आपल्याला अप ट्रेंडमध्ये टॉपला दिसत आहेत आणि तिथून ट्रेंड रिव्हर्सल होऊ शकतो, अप ट्रेंडचा डाऊन ट्रेंड होऊ शकतो.
तर हे होते Single candle pattern. सगळ्यात पहिल्यांदा बघितलं आपण doji, then बघितलं power candle, bullish power candle आणि बेरिश power candle. Then आपण बघितलं hammer, hanging man, inverted hammer आणि शूटिंग स्टार. पण आपण ह्या पूर्ण पॅटर्नला आपण याला म्हणणार hammer. ओके, आता इथे तुम्हाला तीनच टाईप लक्षात ठेवायचे, doji, power candle आणि hammer. ओके, तर आपण आता chart वरती जाऊन बघूयात की नेमकं हे दिसतात कसे. आता आपण chart वरती आलो. ओके, आपण एखादा स्टॉक सिलेक्ट करूयात आधी. आता कोणता स्टॉक सिलेक्ट करायचा, तर M&M select करू. ठीक आहे, महिंद्रा अँड महिंद्रा सिलेक्ट करू. ठीक आहे, आता आपण chart वरती बघणार आहोत की power candle, doji तर आपण ऑलरेडी बघितला आहे. ओके, तर आता हिला आपण बुलिश power candle म्हणू शकतो. आता ही ॲव्हरेज कॅन्डल्सपेक्षा मोठी आहे, नॉर्मल कॅन्डलपेक्षा जी मोठी असेल तर तिला आपण power candle म्हणू शकतो. तर हिला म्हणू शकतो आपण power candle, हिला म्हणू शकतो आपण बेरिश power candle. अजून मागे जाऊन बघायचं झाला तर ह्या नॉर्मल कॅन्डल्स आहेत, हिला बुलिश power candle म्हणू शकतो आपण. अजून मागे जाऊन बघायचं तर हिला बुलिश power candle म्हणू शकतो. अजून पुढे हिला बेरिश power candle म्हणू शकतो आपण. ओके, तर आता आपण नेमकं काय करूयात की या दिवशी जाऊन बघूयात, 28 डिसेंबरला जाऊन बघूयात की बुलिश power candle कशी तयार झाली. ओके, सगळ्यात पहिला आपण काय करू तर आता 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमला जाऊ आणि इथून 28 डिसेंबर सिलेक्ट करू. ठीक आहे, तर आता इथे 28 डिसेंबर सिलेक्ट केलं आता. ठीक आहे, तर हा होता 28 डिसेंबर. आता इथं काय होतंय, बाईंग होतीये होतीये होतीये, इथे थोडीशी सेलिंग झाली आहे. Then परत काय झालंय, खूप मोठी बाईंग झाली आहे. तर इथे आपल्याला काय दिसतंय की मार्केट बायर्सच्या हातात आहे, सेलर्स ताकद लावतायत पण मार्केट पडत नाहीये. तर काय होतंय, तर बाईंग होतंय, म्हणून या दिवशी आपल्याला बुलिश power candle दिसतीये. ठीक आहे, आता एक बेरिश पॉवर candle चं एक्झाम्पल घेऊन बघूयात. आता परत आपण डेली टाइम फ्रेमला जाऊ आणि परत एक बेरिश power candle बघूयात. ठीक आहे, आता ही आपल्याला भेटली होती 20 डिसेंबरची. ठीक आहे, आता आपण काय करू, 5 मिनिटाला जाऊ आणि या दिवशी काय झालं होतं ते बघूयात. आता 20 डिसेंबर डेट सिलेक्ट कर. ठीक आहे, हे खूप छान एक्झाम्पल आहे. ओके, यामुळे तुम्हाला समजेल चांगल्या प्रकारे. ठीक आहे, तर मार्केट काय झालं, चालू झालं, खूप जास्त पडलं, थोडंसं वरती बायर्सने वरती नेण्याचा प्रयत्न केलाय पण त्यांना काही जमलं नाही. परत खूप मोठी सेलिंग झाली, थोडीशी बाईंग झाली आहे. ठीक आहे, परत खूप जास्त सेलिंग झाली आहे.
ठीक आहे, तर हिला आपण बेरिश power candle म्हणू शकतो. आता इथे 10:50ला जर बघितलं तुम्ही तर खूप मोठी सेलिंग झाली आहे. तर आपण इथे काय म्हणू शकतो, तर सेलर्सच्या हातामध्ये मार्केट आहे, बाईंग झाली पण बायर्सला मार्केट वरती नाही नेत आलं, मग आता इथून खाली पडतंय मार्केट. ठीक आहे, हिला आपण बेरिश power candle म्हणू शकतो. तर आपण doji पॅटर्न ऑलरेडी पाहिला होता, आज आपण बघितलं की power candle, ठीक आहे, chart वरती बघितलं होतं. तर आज मी तुम्हाला hammer पॅटर्न नाही दाखवणार आहे, आता तो तुम्हाला शोधायचा आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला मेल ID देते, त्याच्यावरती स्क्रीनशॉट काढून तुम्हाला पाठवायचा आहे. ठीक आहे, मी तुमचे मेल चेक करून त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जर तुमचा चुकला असेल पॅटर्न तर इम्प्रूव्हमेंट असेल तर त्याच्यामध्ये सांगेल, बरोबर असेल तर बरोबर सांगेल. जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं माझ्या साईडने मी तुमच्यासाठी ट्राय करेल. आता तुम्हाला सिंगल candle पॅटर्न म्हणजेच power candle, doji आणि hammer पॅटर्न चांगल्या प्रकारे समजले असतील. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर मी एक रिक्वेस्ट करेल की सुरुवातीपासून सिरीज पहा. आता एक ट्रेडर होण्यासाठी तुम्हाला एवढे कष्ट घ्यावेच लागतील. तर नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत डबल candle पॅटर्न, म्हणजेच काय तर दोन candle एकत्र येऊन जो पॅटर्न बनतो त्याला आपण डबल candle पॅटर्न म्हणणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.